दारूचा श्वास आणि बोकडाचा वास लपता लपत नसतो. काँग्रेसचे रक्ताचे डोहाळेही लपत नसतात. एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये ब्राह्मणांच्या व एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये शिखांच्या कत्तलींचा इतिहास पाठीशी आहेच, पण ही रक्ताची चटक आजही संपलेली नाहीये.
Obviously violence is the next best resort. ये सिविल वॉर होने वाला है, इसी तरह से फायर अप होने वाला है, इतना वायलेंस होने वाला है इसका, इतना एग्जैजरेटेड लोगों के भावनाएं हैं, इमोशंस है. What are we left with apart other than violence?
एक पॅटर्नही पहा. एक घटना घडते महाराष्ट्रात, दगडफेक होते मध्य प्रदेशात, चिथावणीखोर नेता निघतो काँग्रेसचा आणि या दंगलखोर भावंडांपैकी एकाला अटक होताच मदतीची धाव घेतो सुप्रीम कोर्टातला वकील महमूद पराचा. फक्त एकाच क्लिपमधून तुम्हाला पराचाची ओळख पटेल.
सीनियर वकील हैं पराचा साहब, उनकी तरफ से ऐलान हुआ था कि वो ये चाहते हैं कि जो दलित और जो मुसलमान और जो दबे कुचले हिंदू लोग हैं वो लाइसेंसी हथियार लें अपनी हिफाजत के लिए.
माइनॉरिटीज के लिए हम लोग ये उनसे निवेदन करेंगे कि अभी घर के जेवर बेच के भी, घर की कीमती चीजें भी बेच के, अभी जान <clears throat> जान है तो जहान है, तो <clears throat> सबसे ज्यादा अहम जरूरत यह है कि घर की कीमती चीजें बेच के भी वो अपने लाइसेंसेस अप्लाई करें.
पराचा वकिलीचा काळा डगला नेसतो, पण त्याच कायद्याशी खेळायला लोकांना भरीस पाडतो. मुसलमानांना दागिनेही विकून आधी हत्यारं खरेदी करायला सांगणारा पराचा शाहीन बाग आंदोलनातही आघाडीवर होता आणि आता तो एका काँग्रेसी गुंडाचा खटला लढायची फुकट ऑफर देत आहे. भारतीय मुसलमानांना वाटेल ते करून बंदुका विकत घ्यायला चिथावणारे, बंदुकांचे परवाने भरून बंदुका चालवायचं प्रशिक्षण देणाऱ्यांचे काँग्रेससोबत लागेबांधे कितीही लपवले तरीही दारूचा श्वास आणि बोकडाचा वास लपता लपत नसतो. एक थेटच प्रश्न, गळा भेटीचं सोंग करत शिवाजी महाराजांच्या पाठीत खंजीर खुपसणाऱ्या अफजल खानाप्रमाणे संविधान आणि न्यायाच्या बाता करणाऱ्या काँग्रेसचे हात हिंसाचारात व अराजक माजवण्यात लडबडलेले का असतात?